नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट, या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर आज ना आपण मुगापासून मस्तपैकी अशी भाजी किंवा आमटी काहीही म्हणू शकता, तर अशी रेसिपी बनवतोय. बऱ्याचदा ना आपण मुगाची आमटी किंवा मग मुगाची उसळ बनवतो, बरेच जणांना ती आवडतेही, मला तर प्रचंड आवडते. आणि मुगामध्ये ना भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे ना आपण मुगाची भाजी किंवा मुगाची आमटी सारखी खाल्ली पाहिजे. बऱ्याच जणांना उकडून मूग देखील खातात, ते देखील अप्रतिम लागतात. मी बऱ्याच जणांना जेव्हा जास्त काही भूक नसते तेव्हा उकडून मूग देखील खाते. तर आज आपण अशीच वेगळी रेसिपी करतो. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतके हे हिरवे मूग घेतले. आता हे जे मूग आहेत ते आपण दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. मी ह्या आधी पण बऱ्याच वेळा सांगितलं होतं की जेव्हा कोणतेही कडधान्य किंवा डाळी घेतो तेव्हा त्या दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण जेव्हा केव्हाही आपण डाळी किंवा कडधान्य आणतो तेव्हा त्याच्यावर बरेच प्रमाणात दुकानामध्ये औषधं वगैरे मारलेली असतात, त्यामध्ये निघून गेली पाहिजेत. त्यामुळे आपण दोन वेळा ह्या ज्या मूग किंवा डाळी असतील ते आपण स्वच्छ अशा धुवून घेतल्या पाहिजेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता बघा हे दोन वेळा माझे मूग धुवून झाले, ह्यातलं मी पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर आता आपण जेवढे मूग घेतले त्याच्याबरोबर तीन पट पाणी आता आपण ह्याच्यामध्ये घालतोय. साधारणपणे जर एक वाटी मूग घेतले तुम्ही तीन वाट्या पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. त्यानंतर एक बघा टोमॅटो घेतला, टोमॅटो स्वच्छ धुवून घेतला, त्याची पुढची बाजू काढून घेतली आणि पाठीमागच्या बाजूला मी अशा पद्धतीनं अधिक आकाराने कट देऊन घेतला. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, त्याच्यावरची सालं काढून घेतली, एक तमालपत्र घातलं मी, त्यानंतर एक हिरवी मिरची घातली मी अशा पद्धतीनं मोडून घातली. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता लसणाचा फ्लेवर आहे ना तो अप्रतिम लागतो. यामध्ये आपण जो कांदा, टोमॅटो आणि लसूण वापरतो तो नेहमी आपण जर परतवून घेत असू ना तेलामध्ये तर त्याचा फ्लेवर वेगळा आणि अशा पद्धतीने शिजवून घेत असेल तर त्याची चव वेगळी लागते. त्यामुळे आपण अशा पद्धतीने करतो, त्यामुळे या भाजीची चव अप्रतिम लागते. ह्यामध्ये ना आता आपण अर्धा छोटा चमचा तेल घालूयात, जेणेकरून हे जेव्हा मूग शिजवून घेऊ तेव्हा ते अजिबात कुकरच्या बाहेर येणार नाहीत. त्यानंतर पाव चमचा आपण हळद घालूयात. हळदीमुळं काय होतं, मूग शिजले की मुगांना चांगला असा रंग देखील येतो. त्यानंतर मी थोडंसं मीठ घातलं. आता हा जो डब्बा आहे तो आपण कुकरमध्ये ठेवून तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. जर आता मी एकाच वेळी भात आणि हे मूग लावते त्यामुळे मी एकाच वेळी कुकरमध्ये हे लावते. जर तुम्ही सेपरेट कुकरला लावणार असाल तर हे सगळं जे आपण साहित्य घातलं ते कुकरमध्ये घालून तुम्ही दोन शिट्ट्या पण काढू.
तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलं की तू जर घरी जेव्हा मॅगी किंवा पास्ता बनवत असतो तेव्हा कसा बनवतेस, कारण तो मैद्यापासून बनवतो आणि मुलं जेव्हा मागतात ना तेव्हा तो मला खूप अनहेल्दी वाटतो. तर काय ऑप्शन आहे का तुझ्याकडे? म्हणूनच मी आज ना मस्तपैकी हा डिझानोचा ना वीट पास्ता घेऊन आले. हा मी ऑर्डर केला ॲमेझॉनवरून आणि खूप मस्त यांचे प्रोडक्ट आहेत. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा अजिबात मैदा वगैरे वापरला नाही ना, त्यामुळे मस्तपैकी हा पास्ता लागतो आणि आपण मुलांनाच काय मोठ्यांना देखील अगदी डोळे झाकून ही रेसिपी किंवा हा पास्ता देऊ शकतो.
मी हा जो पास्ता आहे तो घरी बनवून बघितला आणि माझ्या घरी तो सर्वांना खूप आवडला आणि गव्हापासून बनवलेले सगळेच पदार्थ हेल्दी असतात. तुम्हाला पण जर असेच गव्हाचे चांगले प्रोडक्ट्स ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही डिझायनोचा हा पास्ता नक्की ऑर्डर करा. याची लिंक पण मी तुम्हाला खाली देते.
तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघा आता मी गॅस बंद करून कुकर थंड झाल्यानंतर हा डब्बा बाहेर काढून घेतला. तुम्ही बघू शकता आता मूग अगदी परफेक्ट असे मऊ शिजलेत, मात्र ते अजिबात गिर्र झालेले नाही आहेत. तर आता बघा हे सगळं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण जो ह्यामध्ये टोमॅटो आणि कांदा वापरले होते ते पण अगदी मस्तपैकी शिजले गेलेत. आता एखाद्या रवीनं किंवा अशा पैच्या मिक्सरनं आपण हे चांगलं असं घोटून घेणार आहोत, जेणेकरून कांदा, टोमॅटो आणि लसूण जे आहेत ना ते अगदी छानपैकी मॅश होतील. मी तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल बघा, जेव्हा केव्हाही आपण पूर्ण सगळे जिन्नस एकदा टाकतो आणि ते शिजवून घेतो ना तर त्याची टेस्ट काहीतरी वेगळी लागते. नेहमीच्या भाजीपेक्षा ना काहीतरी वेगळं लागलं ना, घरातले पण सगळे अगदी आवडीनं खातात. आता हे बघा अगदी छानपैकी मी घुसळून घेतले. पूर्ण मूग मी अजिबात गिर किंवा बारीक नाही करून घेतले, थोडेसे मूग अखंड आहेत आणि थोडे मूग मी घोटून घेतलेत. अप्रतिम अशा पद्धतीने हे मॅश झालेलं आहे. आता हे मॅश झाले तर लगेच आपण याच्या फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे बघा एक मोठी कढई घेतली. कढईमध्ये आता आपण दोन मोठे चमचे तेल घालूयात. तेल आता चांगलं गरम झालं, यामध्ये आपण अर्धा चमचा इतके जिरे घातले. त्यानंतर जिरे चांगले फुलले की एक मोठी वेलदोडा घातला मी. वेलदोडा हा उघडून घातला जेणेकरून वेलदोड्याचा फ्लेवर येईल. एक ते दोन तमालपत्रीची पानं घातली. हिरव्या मिरच्या दोन वापरल्या, त्या मी अशा पद्धतीनं कट करून घातल्या. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या, त्या अगदी बारीक चिरून घेतल्या. यामध्ये आपण पाव चमचा इतकी हिंगपूड घालूयात. नंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर आता दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरलेत. आता आपण मगाशी पण मूग शिजवताना कांदे वापरले होते, पण आता तो शिजलेला कांदा आणि हा तेलावरती परतलेला कांदा, त्यामुळे दोन्हीचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. आता हा कांदा आपण हलकासा परतवून घेतला. त्यामध्ये आता हा परतला गेला की एक छोटा साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तर तो पण याच्यामध्ये ॲड करूयात. आता हे कांदा टोमॅटो हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो ना चांगला मऊ पडला गेला पाहिजे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता कांदा टोमॅटो छानपैकी मिक्स झाले आहेत, यामध्ये काही मसाले घालूयात. तर सुरुवातीला बघा मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली. एक ते दोन चमचा आपण काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरते मी, त्यामुळं आपल्या भाजीला किंवा आपल्या आमटीला छान असा रंग येतो. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये दोन मोठे चमचे कांदा लसूण चटणी जी आपण घरी वापरतो तर मी ती वापरली, ही तिखटासाठी वापरली मी. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ वापरूयात. लक्षात ठेवा आपण मगाशी पण म्हणजे मूग शिजवताना पण मीठ वापरलं होतं, त्यामुळे याचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. आता हे सगळे मसाले आपण कांदा टोमॅटोसोबत चांगले असे मी मिक्स करून घेतले. दोन मिनिटं हे मसाले आहेत ना चांगले परतवून घ्यायचे, जेणेकरून मसाल्यांचा फ्लेवर ना अप्रतिम लागतो. आता हे परतलं गेलेलं आहे तर गॅस थोडासा मीडियम करूयात आणि ह्यामध्ये आपण मगाशी जे घोटून घेतलेले मूग होते त्याचे संपूर्ण मूग आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
बऱ्याच वेळानं आपण त्याच त्याच भाज्या खाऊनही कंटाळतो, तर त्यावेळी ना आपल्याला काहीतरी वेगळं आणि बाहेरचं खावंसं वाटतं. पण बऱ्याचदा किंवा आपल्याला रोज रोज मुलांना बाहेरचं देणं शक्य नसतं, त्यावेळी आपण घरीच अशी रेसिपी करू शकतो. तर आता बघा हे सगळे मी जे मूग होते ते आपण ह्या मसाल्यामध्ये चांगले असे मिक्स करून घेतले. आता हे फार घट्ट आहेत, जर तुम्हाला घट्ट भाजी हवी असेल तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा थोडी धबधबीत भाजी हवी असेल तर ज्या भांड्यामध्ये आपण मूग शिजवलं ना त्यामध्येच बघा मी साधारणपणे दोन वाट्या गरम पाणी ॲड केलं होतं आणि ते गरम पाणी आपण आता ह्या भाजीमध्ये टाकून घेतलं. आता मला ना ही भाजी फार पातळही नको आहे आणि फार घट्टही नको आहे, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हवे आहे, जेणेकरून ती भाकरी आणि भात दोन्हीसोबतही खाता येईल. आता बघा इथे चार ते पाच मिनिटांमध्ये आपण मस्तपैकी दणकून चार ते पाच उकळ्या काढून घेतल्या. मी मगाशी किंवा ह्या आधीही बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की जेवढ्या जास्त दणकून उकळ्या घेतल्या तेवढी भाजी अगदी अप्रतिम लागते. मस्तपैकी उकळी आल्याने अगदी अप्रतिम सुगंध घरभर पसरलेला आहे. छानपैकी मुगाला रंग पण आला आहे. तर आज ना आपण रेस्टॉरंट स्टाईल मूग तडका बघितलेला आहे. तर बऱ्याच जण आपण मूगडाळ तडका बघतो, पण हा मूग तडका ना अप्रतिम लागतो. छान उकळी आल्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपण पाव चमचा गरम मसाला घालूयात. शेवटी गरम मसाला घातला ना की याचा फ्लेवरच अप्रतिम लागतो. तुम्ही हवं तर ना ह्या मूग तडक्याला शेवटी एका एका पॅनमध्ये एक चमचा तूप, थोडेसे लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून ना ह्याला मस्तपैकी तडका पण देऊ शकता. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही द्या, नसेल तर तुम्ही नाही दिलेत. अगदी असा जरी हा तडका खाल्ला तर तो अप्रतिम लागतो, मी तुम्हाला नक्की सांगते. बऱ्याचदा अचानक घरी पाहुणे आले की त्यांना आपल्याला त्यातल्या त्यात काहीतरी वेगळं करायचं असेल तर काय करायचं हा प्रश्न पडतो. काहीतरी वेगळं असावं अशी आपली इच्छा असते. त्यावेळी तुम्ही नक्कीच हे बनवू शकता. नेहमीचीच उसळ आणि आमटी खाण्यापेक्षा काहीतरी अशी वेगळी आमटी किंवा हा तडका खायला काहीच हरकत नाही आहे. आजची तुम्हाला ही माझी युनिक आणि वेगळी ही मुगाची रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.